आय फील ही इज अ व्हेरी व्हेरी ग्रेट ह्युमन बिईंग म्हणजे अशोक सराफ एक उत्तम अभिनेते आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे म्हणजे मी म्हणेन उद्या त्यांचे शत्रू सुद्धा म्हणतील की अशोक सराफ हे ग्रेट अभिनेते आहेत पूर्ण आज महाराष्ट्र अशी कुठलीही महाराष्ट्रीयन व्यक्ती नाही आहे की ज्यांना अशोक सराफ माहिती नाही हे त्यांचं म्हणजे मी म्हणते तीन पिढ्यांसाठीचा त्यांचा अभिनय ओळखतातच पण महाराष्ट्रातली अशी एक परदेशातली किंवा भारतातली कुठली की ज्यांना अशोक सराफ कोणत्या फॅन नाही इतकं मोठं काम त्यांनी केलंय त्यामुळे तो ग्रेट आहेच अभिनेता म्हणून पण त्याही पुढे तो उत्कृष्ट माणूस आहे म्हणजे आज आमची सदतीस वर्षांचा संसार त्याच्या आधीच एक वर्ष अडतीस एक वर्षांचं आमचा सहवास आहे या इतक्या वर्षामध्ये मी कधीच अशोकला ना मग आता इव्हन बाहेर काही गॉसिप माहिती असेल काही माहिती असेल मी त्याला सांगितलं तर माहिती होतं मला मग मी त्याला तुला नाही मला सांगितलं काय संबंध आहे मी का दुसऱ्यांच्या गोष्टी येऊन घरी तुला सांगितलं पाहिजे आपल्याला आपल्याला काय माहिती काय परिस्थितीत कोणी काय निर्णय घेतला mm. म्हणजे हे एवढं मोठं त्याच्याकडनं मी शिकले आणि त्यांनी कधीच ना त्याने कधी कोणाचा दुस्वास नाही केला mm. ही केवढी मोठी गोष्ट आहे आज माहिती आहे मी म्हणून त्याला श्रीमान योगी म्हणते मी म्हणजे तो ना लोक आपण फिलॉसॉफी म्हणतो पण तो जगतो ती फिलॉसॉफी त्यांनी कधीच ना असं वागलं काय माझं त्याला असं झालं पाहिजे तसं असं कधीच मी त्याच्या तोंडून ऐकलं नाही हा त्याच्या स्वभावातला मला असं वाटतं खूप मोठी गोष्ट आहे ही आणि त्यांनी कायम आणि कायम मला खूप सपोर्ट केलं Mm -hmm. एक पती म्हणून आणि एक मित्र म्हणून आणि uh, काय म्हणूया कुटुंब प्रमुख म्हणून ही म, मला जे काही करायचंय आज मला वाटत नाही माझ्या कुठल्याही गोष्टीला अशोकने प्रश्न विचारला नाही त्यांनी ऑलवेज मला ते दिलंय गिवर फॉर मी ऑलवेज सो फॉर मी ही इज माय एव्हरीथिंग गुरु पण आणि सगळंच काही तर सर्वप्रथम मी त्याची मी स्वतः त्याची सर्वात मोठी फॅन आहे आणि नंतर त्याची बायको आहे uh, त्याच्यामुळे त्याच्यापाशी असणारी जी तो कसं ना सीन करताना किंवा सिनेमा करताना असं फार कमी स्टार्स मध्ये आपण बघतो ते हावी होतात स्वतःच्या रोल्स वरती दुसऱ्यांचे रोल्स एडिटिंग मध्ये कट केलेले पण आपण हिंदी बऱ्याच लोकांच्या बद्दल ऐकतो इव्हन मराठी मध्ये ऐकतो अशोक यू विल डू दॅट हे मी खूप जण एवर इनफॅक्ट दोन धडामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे च्या मध्ये तो जो सीन आहे सगळा आवाज जे आहे त्याचा हळूहळू दरवाजा उघडतो तो ती गोष्ट सांगतो ना ते घाबरतात ती बली ते सगळे आवाज अशोकनी काढलेत डबिंग आणि मी त्याची साक्षीदार आहे म्हणजे ऐक्यू बातमी नाही असा दरवाजा उघडतो हो हो किंवा त्याचा त्या पायपरचा आवाज येतो हो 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 हो। आणि मग अशा, अशा चिमण्या उडतात हे सगळे आवाज हे कुठला ऍक्टर कुठल्या ऍक्टरसाठी करेल इतका तो जनरस को ऍक्टर आहे आणि तो आपल्या बरोबर सगळ्यांना घेऊन जाणार आहे मला ना काही किस्से ऐकायला आवडतील म्हणजे आता तुम्ही इतकी मोठी मोठी नावं घेताय आणि तुम्ही सांगताय मधनं पण तरी सुद्धा ना आम्हाला खरंच म्हणजे तो एक गोल्डन एक गोल्डन एरा होता आम्हाला जाणून घ्यायला लहानपणीचा सा किस्सा सांगेन लहानपणी विस खांडेकरांचा आहे मास्तर ओ। ते परत ते किती ग्रेट होते हे नंतर जेव्हा मी त्यांची सगळी पुस्तकं वाचली अश्रू वाचलं किंवा बाकीची त्यांची पुस्तकं वाचली तेव्हा कळलं की किती ग्रेट होते खांडेकर म्हणजे नाव उच्चारताना सुद्धा किंवा मला गोनी सहवास मिळाला गोनी दान दांडेकर गोनी दांडेकरांनी एक दुर्ग भेट म्हणजे सगळ्या दुर्गांमध्ये गोनिदानबरोबर जायचं आणि ते तुम्हाला माहिती सांगतील त्या दुर्गांची असा अशा सगळ्या किल्ल्यां बरोबरच पण माझं ना दुसऱ्या किल्ल्यानंतरच मी आजारी पडले आणि मला पुढे जात आलं नाही पण मला थोडासा तो त्यांचा सहवास मिळाला कारण मी त्यांची प्रचंड चाहती अगदी म्हणजे कुणायकाची भ्रमणगाथा म्हणू नकोस की पा रानबुली म्हणू नकोस पवनाकाठचं धुंडी नह सगळी त्यांची पुस्तकं मी वाचली तर मी खूप गोनिदानची खूप मोठी फॅन आहे त्यांच्या शब्द सामर्थ्याची सो so, मला तेच म्हणायचं होतं की एकदा मी लहान होते तेव्हा जेव्हा मी अमृतवेल करत होते तर तेव्हा आम्हाला ना पाचवीमध्ये इंग्लिश मी मराठी मीडियमची hmm. त्यामुळे पाचवीमध्ये hmm. आम्हाला इंग्रजी इंट्रोड्यूस झाला hmm. तर ते असं ना आणि तेव्हा खांडेकर मास्तर सरांचा चष्मा असा तो त्या काळात कॅटॅकचं ऑपरेशन केलं घेऊ जाड काचा चष्मा असं तसा ते असे बसले होते आणि त्या एक विमलताई म्हणून होत्या ज्या काम करायच्या आमच्या नाटकामध्ये तर त्या मला डिक्टेशन देत होत्या अमृतवेलच्या वेळ आणि मी लिहित होते त्यांनी काहीतरी स्पेलिंग दिलं असणार तर मी लिहिले हो मला अजूनही क्लिअरली आठवते मी कधी विसरणार नाही त्यांनी मला सांगितलं माझ्या हाताच्या मुवमेंट वर त्याला नीट दिसतही नव्हतं तू न आय वरचा डॉट तार दिला नाहीस आणि टी वरची स्लिपिंग लाईन काढली नाहीयेस ते oh. करेक्ट होत त्यांनी मला सांगितलं मी किती <laughs> मोठे असतील ते एवढे मोठे लेखक होते पण wow. मास्तर होते ते <laughs> wow. आणि किस्से म्हणजे काय आता <laughs> बनवा बनवीच्या गंमत झाली आम्ही त्यांना नानावटी बंगला शूट करत होतो hmm. बनवा बनवी करताना कळत होतं आपण काहीतरी छान करतोय hmm. ते एवढं ग्रेट फेनॉमिनल आणि कल्ट सिनेमा असेल हे खरंच वाटलं नव्हतं तर सचिन त्या ह्याच्या hmm. ड्रेसमध्ये होता दोन शॉर्ट्स होते की एकदा असं बंगल्या बाहेर त्यांनी कॅमेरा लावतो एकदा सचिन आणि ते चौघ जण दोन रिक्षात नेतात उतरतात जातात आणि नंतर मी आणि सुप्रिया येतो तो, तो शॉट तेव्हाच त्यांनी घेतला होता की आम्ही दोघी उतरतो आणि आज जायला लागतो जे बदमाबमी गाण्याच्या आम्ही येतो दोघी जण तर त्याच्या आधी त्यांनी त्यांचा शॉट लावला होता तर ते असे उतरले आणि तो तेव्हा ते कुठल्या तरी रिक्षावाले आणले असतील ना आणि मग सचिन त्याच्या आवाजात ए काय ना ते इकडे घेतो तो रिक्षावाला असा एकदम त्या <laughs> रिक्षाची एक्सप्रेशन इतकी अमेझिंग होती आणि आम्ही इतके हसायला लागलो इतके हसायला लागलो आणि तो इतका सुंदर दिसायचं ना सचिन एकदा अशोकला तेव्हा कुठतरी विचारलं तर तुमची आवडती अभिनेत्री कोण तर त्यांनी सचिन पिळगावकर असं सांगितलं पिक्चर <laughs> नंतर अरे बापरे ते गाणं बापरे म्हणजे सुप्रिया पण अप्रतिम नाचते मला तर ते सचिन बरोबर तुम्ही काय मॅच करणार अमेझिंग डान्सर ते कठीणच होतं कुणीतरी येणार येणार ग राजकमलच्या गच्चीवरती केलेलं गाण कुठे झालेलं राजकुमल स्टुडियो ओके ओके अरे बापरे आणि ते किती एका दिवसात एवढं गाणं सांगितलं की दोन रात्रीचं होतं ना दोन दोन रात्री लागल्या होत्या त्याला दोन रात्रीच झालं होतं आणि मला तुम्हाला विचारायचंय की जेव्हा सचिन सर त्या पेहरावात आले साडी आणि सगळं तुमची सगळ्यांची रिॲक्शन काय माय गॉड ही लुक सो ब्युटिफुल काय सुंदर त्याचा माझं अजून एक सीन आठवत होते झाडांना पाणी घालत असतो आणि मी तिला त्याला जाऊन म्हणते तुझी तब्येत कशी आहे तर तुला तर त्याचे ते हावभाव वगैरे पण त्यांनी इतके अपर पिकअप केले होते आणि आता मला वाटतं आयुष्यातला वन ऑफ द बेस्ट रोल बनवा बनवी मला अजून तो एक <laughs> सीन मधला शॉर्ट मधला आठवते की ते असे पत्ते खेळत असतात आणि सचिन येतो आणि तसे दोघं असे वाकून बघतात ना अशोक तो आणि सुशांत हळूच त्याची पानं शकतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही आहात सुशांत सिद्धार्थ रे म्हणून पण त्यांना ओळखलं जात सिद्धार्थ म्हणजे मला वाटतं हिंदी सिनेमा जेव्हा त्यांनी केलं मला सिद्धार्थ हंश जेव्हा त्यांनी केला तेव्हा त्याच्यामध्ये तो सिद्धार्थ या नावा हा हा पण आज तेही आपल्यात नाहीयेत पण तुम्हाला त्यांची तो आहे होता त्याचबरोबर सुधीर जोशी आमचा अतिशय जवळचा मित्र माझा आणि अशोकचा म्हणजे सुधीर इज मोर अ फ्रेंड फॅमिली त्याचं कधी मर्डला वगैरे शूटिंग असतं माझ्या घरी राहायचा सुद्धा आणि तो मला नेहमी भोपळाचे घारगे करायला सांगायचा त्याला माझ्याचे घारगे अतिशय आवडायचे म्हणजे मी त्याच्यावर सिरियल मध्ये प्रोडक्शन केले तर मी सिरियल मध्ये काम केले फिल्म मध्ये काम केलंय नाटकात काम केले श्रीमंत नावाचं माझं नाटक होतं म्हणजे मी जेव्हा काय म्हणू गॅप घेतली माझ्या या अभिनय क्षेत्रात माझा मुलगा झाल्यानंतर शेवटचा मी तीन मराठीत सिनेमा केला माझ्या चकुला माझा हिंदी मध्ये केला किंग अंकल आणि नाटक केलं श्रीमंत तेंडुलकरांना त्यानंतर चौदा वर्ष मी काम नाही केलं आणि चौदा वर्षाच्या गॅप नंतर जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा मी ठरवून हेतू मी नाटकाने घेतली कारण नाटकाला एक प्रोसेस असतो तुम्ही जेव्हा काम करत नसतात इतक्या वर्षांनी काम करता तेव्हा काम करायची पद्धत एक्सप्रेस व्हायची पद्धत बदललेली ले ले। असते ले तर ते कसं आहे हे समजायला नाटकाला एक महिन्याची रिहर्सल्सची एक प्रोसेस असते जी सिनेमाला किंवा टेलिव्हिजनला नसते त्यामुळे मी ठरवून नाटक करायचं ठरव आणि मला विचारलं प्रतिमा, प्रतिमा गुलकर्णींनी अतिशय छान दिग्दर्शिका आहे ती ती माझी बऱ्याच वर्षानंतरची पहिली दिग्दर्शिका महेश पांजरेकरनी प्रोड्युस केलं होतं आणि सुधीर भटने सुयोगनी ते त्याचं नियोजन केलं होतं पूर्ण त्या नाटकाचं खूप छान नाटक होतं ते फारच छान नाटक होतं मला इथे आणखीनही माझ्या वाचनात आलं की माझा चकुला तुम्ही जेव्हा केलात तेव्हा म्हणजे प्रेग्नन्सी तुम्ही कॅरी करत होता की त्याच्यानंतर अनिकेत झाल्यानंतर त्याच्यानंतर तो।, तो सिनेमा केलेला आहे तुम्ही त्यामुळे मला एक तर आहे की चौदा वर्षाचा ब्रेक एका अभिनेत्रीसाठी जर आपण म्हटलं ना की एक तो वयाने आपण वाढतो आपले बरेच हार्मोनल चेंजेस बॉडी चेंजेस बरेच होत असतात आणि आपल्यावर एक मोठी जबाबदारी असते म्हणजे प्रत्येक सर्वसामान्य स्त्रीची अॅने मी म्हणते आणि मग ती कट्टू येते की आपलं मूल घरी असतं आणि मग आपण त्याला सोडून येत असतो आणि तो ब्रेक तुम्ही त्याच्यासाठी घेतलात पण तो ठरवून घेतलेला ब्रेक होता म्हणजे मला uh, माझ्या मुलाच्या सगळ्या जडणघडणीतला साक्षीदार व्हायचं होतं आय हॅड वर्किंग मदर तर तेव्हाच मला वाटलं होतं उद्या माझं लग्न झालं आणि मला मूल झालं तर आय विल टेक अ ब्रेक फॉर एम हे असं मी ठरवून त्याच्यासाठी संसारासाठी माझा ब्रेक घेतला होता कारण तेव्हा अशोक सतत कोल्हापुरात असायचे खूप पाठोपाठ सिनेमे असायचे मुंबई इंडियाच्या बाहेर पण हिंदी सिनेमे पण बऱ्यापैकी करत होते तर दोन्ही पेरेंट्स त्याच्या आयुष्यातनं मिसिंग आहेत हे मला नको होतं एकतरी पेरेंट त्याला असणं म्हणजे माझ्या आईने ते मूल वाढवायचं ते मला म्हणजे सी ते ज्या स्त्रियांना ते करावं लागतं किंवा त्यांचा तो चॉईस आहे त्यांना काही मला कमी लेखायचं नाही हा मला असं वाटतं इफ आय कॅन इफ आय हॅव अ चॉईस मला स्वतःला संसार करायला जास्त आवडेल आणि ते ठरवूनच मी मला ना अशोकने सांगितलं ना कोणी सांगितलं मी ते ठरवूनच तो ब्रेक घेतला होता mm -hmm. दोन तीन खूप महत्वाच्या गोष्टी हातात त्याच तू म्हणशील मी असं म्हटलं तर ते एक काय म्हणू इट वोंट बी ट्रू खोट ठरेल असं म्हणणं दांभिकपणा ठरेल किंवा मला काही वाटत नाटक एक ते नाटक मी स्वतः ते केलं होतं तेव्हा माझ्याकडे आला होता हा आणि म्हणा की तू हे नाटक निवडिता तू करावंस अशी माझी खूप इच्छा आहे अशोक समय पण तेव्हा हो म्हणजे शक्य नव्हतं आणि माझ्या मुलाला लहानपणी चाइल्ड अस्थमा होता त्यामुळे mm. तसं त्याला सोडून जाणंही मला शक्य नव्हतं दुसरं माझं मिस झालं ते तारा नावाची मालिका जी पहिली मालिका सगळ्यांना ह्याच्यामध्ये हो। आली ती तारा नावाची मालिका मिस झाली <loud>